जनता की बात, जनता के साथ।
मालट्रक 200 फूट दरीत कोसळला. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या 200 फूट दरीत मालट्रक कोसळून दोन जण जबर जखमी झाल्याची घटना रात्री घडली. काल रात्री 8 वाजेच्या दरम्यान धुळेकडून लोखंडी सलाई भरून सुरत येथे जाणारा मालट्रक क्रमांक CG 04 LH 1327 हा रात्री 8 वाजेच्या दरम्यान कोंडाईबारी घाट भरधाव वेगात उतरत असताना अचानक मालट्रकचे स्टेरिंग जाम झाल्याने यावरील चालक सोनू कुमार शुगरमल पाल, राहणार पालनगर, कानपूर याने ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, परंतु ब्रेक लागत नसल्याचे लक्षात येताच त्याने धावत्या मालट्रकमधून उडी मारली. मात्र सहचालक मुन्ना बघेल, राहणार कानपूर हा मालट्रकसह 200 फूट दरीत कोसळला. या घटनेची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक सुशांत वळवी, पोलीस कॉन्स्टेबल महेश बच्छाव, गोरख चव्हाण, सुपडू राठोड, राकेश धनगर यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि रात्रीचा काळोख अंधारात 200 फूट दरीत उतरून सहचालक मुन्ना बघेल यास जखमी अवस्थेत बाहेर काढले आणि धडाकेबाज कामगिरी केली. महामार्ग पोलीस कॉन्स्टेबल महेश बच्छाव यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता रात्रीच्या काळोख अंधारात सहचालकाला आपल्या खांद्यावर टाकून 200 फूट दरी चढून त्यास उपचारासाठी दाखल केले. त्यांच्या या हिमतीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. महामार्ग पोलिसांनी सहचालकाला जीवनदान दिले आहे. या अपघातात मालट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. रात्री उशिरापर्यंत साक्री पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी संजय वाणी, विसरवाडी.